iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
वाकला येथे चांदेश्वरी प्रकल्प, शाळा व शैक्षणिक समस्या व रस्त्याच्या समस्या यासाठी आजही उपोषण सुरू. वैजापूर तालुक्यातील डोंगरथडी भागांमधील वाकला या गावी दिनांक 29 डिसेंबर 2025 सोमवारी सकाळी 10 वाजेपासून ठिय्या आंदोलनास सुरुवात झाली. या ठिय्या आंदोलनामध्ये प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. एक, डोंगरथडी भाग कायम दुष्काळ मुक्त करण्यासाठी चांदेश्वरी प्रकल्प लवकरात लवकर सुरू करण्यात यावा. दोन, शाळेसंबंधित प्रश्न आहेत ते लवकरात लवकर मार्गी लावणे. तीन, वाकला हे गाव मराठवाड्याचे शेवटचे टोक असल्यामुळे त्यांच्या दळणवळणासाठी पक्के व मजबूत रस्ते व पुलाचा प्रश्न मार्गी लावणे. दळवण्यासाठी मजबूत व टिकाऊ रस्त्याची गरज असते. उच्च शिक्षण घेण्यासाठी प्राथमिक शिक्षण व शिक्षणाचा पाया मजबूत होणे गरजेचे असते. शेतकऱ्याची प्रगती होण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाला पाण्याची व्यवस्था आवश्यक असते. यासाठी वाकला येथील नागरिकांनी उपोषण त्याला आसपासच्या गावकऱ्यांनी, राजकीय आजी माजी नेते यांनी पाठिंबा दिला. परंतु प्रशासन अजूनही गाढ झोपलेले आहे. या उपोषणाकडे जाणून दुर्लक्ष करत आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस असून उद्यापासून आमरण उपोषणाचा इशारा उपोषणकर्त्यांनी दिला आहे. इंडिया न्यूज 28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल शांताराम सूर्यवंशीची रिपोर्ट.
अविनाश सर येथे भेट दिलेला आलेले आहे. त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, आपला परिचय.
मी जगदीश डेप्युटी इंजिनियर आहे, जलसंधारण विभागामध्ये वैजापूरला. आज इथे आपण उपोषणस्थळी भेट देण्यासाठी आलेलो आहोत. त्याच्यामध्ये अडचण अशी आली आहे की फक्त पाणी उपलब्धता प्रमाणपत्र आपल्याला अजूनपर्यंत मिळालेले नाही. आपण त्यासाठी पाठपुरावा करणं चालूच आहे. ते जसं आपल्याला मिळालं तसं आपला प्रश्न मार्गी लागून जाणार.
याच्यामध्ये अडचण कुठल्या विभागाची अडचण आहे आपल्याला?
विभागाची अडचण म्हणजे असं आहे की तापी पाटबंधारे जे ऑफिस आहे त्या ऑफिसला आपण प्रस्ताव पाठवलेला आहे आणि त्या ऑफिसमधून आपल्याला ते प्रमाणपत्र मिळताच आपला मार्ग सोयीस्कर होईल.
जिल्हा परिषदची विद्यार्थी ती पण या उपोषणाला तिचा पाठिंबा आहे. तिची पण आपलं मनोगत जाणून घेऊ. परिचय आपला.
माझे नाव वैष्णवी अशोक वाघ. मी इयत्ता नववीत शिकते. आमची शाळा खूप मोठी आहे, पण आम्हाला शिक्षकांची कमतरता आहे. आम्हाला फक्त म्हणजे ती आम्हाला ज्या टीचर आहे त्या फक्त आठवीपर्यंत शिकवायला आलेल्या आहेत, पण मग आम्हाला शिक्षक नाही म्हणून त्या पण आम्हाला शिकवत आहे. आम्हाला दोन शिक्षक द्यावे असं माझी इच्छा आहे.
कोण किती शिक्षक?
तर दोनच शिक्षक आहे आणि एक मॅडम त्या फक्त आठवीपर्यंतच आहे, पण मग आम्हाला शिक्षकांची कमतरता आहे म्हणून त्या पण आम्हाला शिकवते.
शाळेत पुस्तक वगैरे मिळाले का तुम्हाला?
नाही, आम्ही विकत घेतलेले.
मिळाले का रे पुस्तकं?
आपल्या या उपोषण स्थळी जिल्हा परिषदचे आपली शालेय व्यवस्थापन समिती असते, त्याचे अध्यक्ष ते आपल्याला इथे थोडंफार आपले मनोगत सांगणार आहे. आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी वाकला गावातील रहिवासी सोमनाथ बोडरे आणि सध्या कार्यरत जिल्हा परिषद व्यवस्थापन समिती शालेय समितीचा अध्यक्ष. आमच्या शाळेची दुर्दैव म्हणजे इतके अवघड आहे का तालुक्यात 2-3 नंबरची आमची शाळा मोठी, सगळ्यात मोठी शाळा आहे आणि आम्हाला शिक्षकांचा म्हणजे आमच्या आठवल्यापासूनचा शिक्षकांचा प्रॉब्लेम आहे. वेळोवेळी आमच्या आधीच्या पदाधिकाऱ्यांनी मागणी केली असेल, आम्ही मागणी केली असेल. आता आम्ही एक 2 महिन्यापूर्वी चव्हाण मॅडमला भेटायला गेलो, त्यांच्याकडे मागणी केली, त्या उडवडीत उत्तर देऊन आमचं म्हणजे पूर्णतः समाधान पण केलं नाही आणि आम्हाला शिक्षक देतो देतो सांगितलं, एक शिक्षक पाठवला पण आणि तो वरचीवर पाठवला, त्याला कुठली ऑर्डर नाही, काही नाही, काहीच नाही. एक 15 दिवस तो माणूस जाऊन येऊन केला आणि पुन्हा गायब झाला, तर अजून पण नाही. एवढंही करून आम्ही गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे वेळोवेळी बऱ्याच वेळेस पाठपुरावा केला, त्याच्यातही आम्हाला कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स भेटला नाही. आता आम्ही एक ठरवलेलं आहे, हे आंदोलन तर आमचं चालूच आहे, जोपर्यंत आम्हाला यश नाही येत तोपर्यंत आम्ही हे आंदोलन चालू ठेवणार. पण याच्यानंतरही ज्यावेळेस आम्हाला शिक्षकांची पूर्तता झाली नाही तर शाळेत आम्ही एक मोठा घंटा घेऊन आणि सगळे विद्यार्थी घेऊन जिल्हा परिषदला जाणार आणि चव्हाण मॅडमच्या कॅबिन समोर शाळा भरवणार आणि तिथे घंटानाद पण करणार, तेही पायी जाणार आम्ही.
नमस्कार, मी प्राध्यापक प्रशांत सुखदेव निकम, मुक्काम पोस्ट वाकला, तालुका वैजापूर. या ठिकाणी वाकला व परिसरातील गावांच्या ज्या समस्या आहे त्यामध्ये प्रामुख्याने येणारी आमची चांदेश्वरी धरण, की ज्या धरणामुळे परिसरातील सर्व गावांना चांगल्या पद्धतीनं पाणी पुरवठा या ठिकाणी होऊ शकतो आणि त्यातून शेतीसोबतच सर्व परिसर सुजलाम सुफलाम होऊ शकतो. या चांदेश्वरी धरण प्रश्नासाठी आम्ही गेल्या 2-3 दिवसापासून या ठिकाणी ठिय्या आंदोलन करत आहोत आणि लवकरच या आंदोलनाचं रूपांतर सर्वांनी सांगितल्याप्रमाणे बेमुदत आमरण उपोषणात लवकरच करणार आहोत.
आपण वाकला येथे आलेलो आहे. तिथे 3 दिवसापासून उपोषण चालू आहे. आज उपोषण तिसरा दिवस आहे. तर इथे जमलेले जे उपोषण करते त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार, आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी भीमराव गंगाधर त्रिभुवन, राहणार वाकला. आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. तर प्राध्यापक प्रशांत निकम सर, हाटेसिंग तात्या, इथं चेअरमन बापू शिंदे, सर्व ग्रामस्थ गावकरी. तर मी विनंती करत आहे माननीय आमदार साहेबांना, प्रशासनाला विनंती आहे की आमचा संघर्ष सर्व रस्ता, शाळा या माध्यमातून आहे. तर माननीय आमदार साहेबांना विनंती करीत आहे की खरोखर आम्ही तुमच्यावर पहिल्यापासून भरभरून प्रेम केलेलं आहे आणि तुम्ही आज आमच्याकडे दुर्लक्ष करीत आहे. तर साहेबांना विनंती आहे की आमच्या गावकरीच्या वतीने मी दोन शब्द बोलत आहे की आमच्या सर्व समस्या तुम्ही दूर करावा अशी मी नम्र विनंती करीत आहोत.
हे आंदोलन चालू केले, त्यांना आमचा पूर्ण गावाचा 100% पाठिंबा आहे. सर्वात महत्वाचा मुद्दा, आमच्या तीन मागण्या आहे. त्या गावाला आज रस्ता नाहीये, म्हणजे चौबाजूने आमच्या ठिकाणी जे रस्ते आज बी ग्रामीण रस्ते, आज ते रस्ते इतर जिल्हा मार्ग, प्रजमा म्हणजे प्रमुख जिल्हा मार्ग किंवा राज्य मार्ग पाहिजे होते, पण प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे हा रस्ते आमचे आज बी ग्रामीण रस्ते असल्यामुळे त्याच्यावर मोठ्या प्रमाणात निधी पडत नाहीये. आमची एवढीच मागणी प्रशासनाला का यांच्या या रस्त्याचे दर्जवत होऊन म्हणजे हे रस्ते डांबरीकरण होणं खूप गरजेचे आहे आणि हे कमीत कमी 5 मीटरचे रस्ते तरी होणं गरजेचे आहे. तसेच आमच्या जे शाळा आहे, शाळेवर आज कित्येक दिवसापासून शिक्षक नाही, 10 वर्ष झाले, काही शिक्षक आमच्या डेप्युटेशनवर आहे, तर ते डेप्युटेशन शिक्षकचे मान्यता रद्द करून तिथं आमच्या गावाला कंपल्सरी शिक्षक मुख्याध्यापक नेमणूक करणं खूप गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आमचा जो चांदेश्वर धरण आहे, हे खूप दिवसापासून प्रत्येक व्यक्तीची मागणी आहे, प्रत्येक पदाधिकाऱ्याची मागणी आहे, प्रत्येक आमदाराची मागणी झाली आहे, पण यांना काही आडमुठपणामुळे जे उत्तर भारतातले जे मंत्री महोदय असतील किंवा आमदार खासदार असतील यांनी याला थोडा विरोध केलेला आहे. तर आमचं एवढंच म्हणणं आहे, आमचं हक्काचं पाणी आहे, हे हक्काचं पाणी आम्हाला भेटावं एवढंच नम्र विनंती आहे. का इथं ज्या आमच्या मागण्या आहे या मागण्या खूप इझिली आहे, सोप्या आहे, होऊ शकता, परंतु होणारच आहे, काऊन हक्काचं असल्यामुळे ते.
नमस्कार, मी डॉक्टर प्रमोद जीवरक, वाकला ग्रामस्थ. गेल्या 3 दिवसापासून या ठिकाणी आमचे जे काही ग्रामस्थ आहेत हे ठिय्या आंदोलन आणि प्रसंगी आमरण उपोषण याच्यासाठी बसलेले आहेत. ज्या प्रमुख मागण्या याच्या अगोदरच्याही आमच्या उपोषणकर्त्यांनी या ठिकाणी मांडल्या की रस्ते, शैक्षणिक सुविधा आणि शेतीसाठी किंवा पिण्याच्या पाण्यासाठीच्या शाश्वत पाण्याची व्यवस्था. तर ज्या ठिकाणी शासन सांगतं शाश्वत शेती किंवा उत्पन्न शेतकऱ्याचं दुप्पट केलं जाईल, तर त्याच्यासाठी आवश्यकता जी आहे ती सगळ्यात महत्त्वाची पाण्याची आवश्यकता आहे. गेल्या बऱ्याच बऱ्याच वर्षापासून चांदेश्वरी नावाचा जे काही आमचा धरणाचा किंवा प्रकल्पाचा प्रश्न आहे हा मार्गी लागलेला नाहीये आणि त्याच्यातून ठोस मार्ग काढण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रशासन आणि शासनाच्या दरबारी पाठपुरावा म्हणून किंवा त्यांना स्मरण देण्यासाठी हे ठिय्या आंदोलन आणि उपोषणाला बसलेले आहेत. दुसरा विषय जो आहे शिक्षणाच्या बाबतीतला, ज्या ठिकाणी शासन सांगतं की मुलांना सक्तीचं शिक्षण शासनाने केलेलं आहे, ते मूलभूत अधिकारात येतं आणि ते मूलभूत अधिकारात येत असताना सक्तीचं असताना त्या ठिकाणी जर त्या विद्यार्थ्यांसाठी जर शिक्षकच उपलब्ध नसतील किंवा पुस्तकाच्या स्वरूपात शालेय साहित्य जर उपलब्ध नसेल तर मग हे फक्त एक आश्वासन म्हणा किंवा दिखावा करण्यासाठी म्हणावं लागेल. आणि गेल्या बऱ्याच वर्षापासून आम्ही शिक्षकांच्या बाबतीतही आणि शाळेच्या दुरावस्थेच्या बाबतीतही त्या ठिकाणी पाठपुरावा करतोय. संबंधित विभागाला बऱ्याच वेळेस निवेदनं देण्यात आली, परंतु त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात फक्त पानं पुसण्याची कामं केली. गेला आजचा हा ठिय्या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. आतापर्यंत या तिन्ही विभागाचा कुठलाही सक्षम अधिकारी जो आहे तो इथपर्यंत आलेला नाहीये. मग या ठिकाणी माझ्यासारख्याला सामान्य माणसाला फक्त हा प्रश्न पडतो की जे संविधानानं हा जो काही अधिकार लोकशाहीच्या माध्यमातून जो दिलेला आहे, या अधिकाराला बोथट करण्याचं काम शासन आणि प्रशासन करतंय का? या अधिकारी करतायत का? अधिकाऱ्यांचा बुजोरपणा एवढा वाढलेला आहे की काल एका, मी आता अधिकाऱ्याचं नाव घेणार नाही, पण त्या अधिकाऱ्याचा आमच्या उपोषणकर्त्याला फोन झाला आणि अक्षरशः त्यात अरेरावीची भाषा करण्यात आली. मग हा नेमका त्यांचा मानसिक